नमस्कार मित्रांनो, VM स्ट्रॅटेजीच्या नवीन भागामध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहता येतील. तर मित्रांनो, मागील भागामध्ये आपण RSI cross over विषयी माहिती घेतली होती. तर आता आपण या भागामध्ये MACD बद्दल माहिती घेणार आहोत. जर मागचा जो व्हिडिओ आहे RSI cross ओव्हरचा, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर मित्रांनो कृपा करून तुम्ही बघा. RSI cross over किती चांगल्या प्रकारे स्ट्रॅटेजी वर्क करते हे आपण लाईव्ह चार्ट्समध्ये पण बघितलं होतं. तर आपण ह्या भागामध्ये आता मित्रांनो MACD बद्दल माहिती बघूया. तर मित्रांनो, समोर दिसत असलेल्या स्क्रीनवर MACD बद्दल माहिती आहे. बघा, MACD म्हणजे मुव्हिंग एव्हरेज कन्व्हर्जन आणि डायव्हर्जन असं MACD ला म्हणतात, त्याचा फुल फॉर्म आहे. MACD ही जी लाईन आहे किंवा हे जे इंडिकेटर आहे हे डिले इंडिकेटर याला म्हणतात, किंवा तो सिग्नल देतो तो खूप थोडासा उशीर देतो, परंतु तो जे सिग्नल असतात ते खूप परफेक्ट सिग्नल असतात. मित्रांनो MACD मध्ये MACD line, fast line, त्यानंतर सिग्नल लाईन म्हणजे स्लो लाईन आणि एक झिरो लाईन असते आणि एक हिस्टोग्राम पण असतो. MACD चा जो सिग्नल असतो तो खूप चांगल्या प्रकारे परफेक्ट सिग्नल असतो, म्हणून MACD या इंडिकेटरचा मित्रांनो स्टॉक, फॉरेक्स, क्रिप्टोकरन्सी यामध्ये खूप जण वापर करतात. तर मित्रांनो, खाली दिसत असलेल्या स्क्रीनवर बघा, MACD मध्ये पॅरामीटर 9 9 24 लावलेले आहेत. हे तुम्ही 9 9 24 लावून तुम्ही MACD चा अभ्यास करू शकता. बघा, ही जी ग्रीन लाईन आहे ही MACD ची लाईन आहे आणि जी रेड लाईन आहे ही सिग्नल लाईन आहे. मित्रांनो, पुढे बघूया. बघा मित्रांनो, MACD मध्ये जी ग्रीन लाईन असेल का तुम्ही कुठलाही रंग बदलू शकता याचा. जी ग्रीन लाईन ठेवलेली आहे मी त्याला MACD line म्हटले आणि रेड लाईन त्याला सिग्नल लाईन असं म्हटलेले आहे. तर मित्रांनो, MACD मध्ये दोन प्रकारचे क्रॉस ओव्हर असतात, एक पॉझिटिव्ह आणि दुसरा निगेटिव्ह, ज्याप्रमाणे RSI मध्ये असतात. तर मित्रांनो बघा, इकडे MACD ने ही जी ग्रीन लाईन आहे याने सिग्नल लाईनला जर वरच्या साईडला जर क्रॉस ओव्हर दिलं तर त्याला पॉझिटिव्ह क्रॉस ओव्हर किंवा बुलिश क्रॉस ओव्हर म्हणतात. तर मित्रांनो, MACD ने सिग्नल लाईनला खालच्या ठिकाणी खालच्या साईडला जर क्रॉस ओव्हर दिलं तर त्याला मित्रांनो निगेटिव्ह किंवा बेरिश क्रॉस ओव्हर असं म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह क्रॉस ओव्हर तुम्हाला कळलं असेल. बघा मित्रांनो, इकडे MACD जेव्हा सिग्नल लाईनला वरच्या साईडला जे क्रॉस ओव्हर येतो तेव्हा बाईंग सिग्नल बनतो आणि MACD ने सिग्नल लाईनला खालच्या साईडला क्रॉस ओव्हर दिला तर तेव्हा सेलिंग सिग्नल बनतो. हे आता आपण प्रॅक्टिकली बघणारच आहोत, पण तत्पूर्वी एवढं तुम्ही मित्रांनो समजून घ्या.
तर मित्रांनो बघा, आता समोर दिसत असलेल्या स्क्रीनवर MACDचा मुवमेंट किंवा लुकआउट कशा प्रकारे असतो हे तुम्हाला दिसत आहे. इथे जी केशरी लाईन आहे किंवा लाल लाईन आहे, ही जी लाल लाईन ही MACDची लाईन आहे आणि ही जी ब्लू लाईन आहे, निळी लाईन आहे, ही त्याची सिग्नल लाईन आहे. म्हणजे जर MACDने या सिग्नल लाईनला वरच्या साईडला जर अपवर्ड साईडला जर क्रॉस ओव्हर केलं तर बाईंग सिग्नल बनतो आणि खालच्या साईडला जर क्रॉस ओव्हर केलं तर मित्रांनो सेलिंग सिग्नल बनतो. आणि ह्या ज्या लाईन्स दिसत आहेत त्याला हिस्टोरिग्राम असे म्हणतात. बघा मित्रांनो, MACDने ब्लू लाईनला वरती क्रॉस ओव्हर केलं तेव्हा या हिस्टोरिग्रामने पण ज्या लाईन्स आहेत त्या ग्रीन झाल्या आहेत, म्हणजे इकडे कुठेतरी बाईंग आहे, स्टॉकला किंवा करन्सीला कुठेतरी सपोर्ट आहे, त्यामुळे प्राइस वरती जाणार. आणि जेव्हा MACDने सिग्नल लाईनला खालच्या साईडला क्रॉसओव्हर जेव्हा दिलं तेव्हा बघा हिस्टोरिग्राम पण रेड झाला आहे, म्हणजे कुठेतरी स्टॉकमध्ये कुठेतरी रेजिस्टन्स आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर स्टॉकमध्ये कुठेतरी सेलिंग झोन होणार आहे किंवा सेलिंग झोन होत आहे, त्यामुळे MACD वरती गेलेला नाही आहे, वरती जात नाहीये. तर मित्रांनो आपण पुढे जाणून घेऊया. मित्रांनो ह्या स्क्रीनशॉटमध्ये बघा, ह्या स्क्रीनशॉटमध्ये मुव्हिंग एव्हरेज लावलेला आहे, RSI लावलेला आहे आणि MACD लावलेला आहे. तर मित्रांनो trading करताना तुम्ही या तिन्ही इंडिकेटरचा पण वापर करू शकता आणि त्याचबरोबर हे छोटे छोटे डॉट दिसतात त्याला पॅराबोलिक सार म्हणतात, याच्याविषयी पण मी व्हिडिओ बनवणार आहे. पण मित्रांनो तत्पूर्वी आपण जरा MACDचा अभ्यास करूया. बघा मित्रांनो, जेव्हा मुव्हिंग एव्हरेज म्हणजे जी आम्ही E7 लावलेली आहे, E7ने E29ला खाली क्रॉसओव्हर दिलं तेव्हा MACDने बघा हे पहिल्यांदा आलं, पण MACDने जो सिग्नल दिलेला आहे MACD पण खाली आलेला आहे, पण तेव्हा बघा प्राइस खाली आलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, MACDने पण सिग्नल दिला आहे आणि मुव्हिंग एव्हरेज पण खाली आलेला आहे, बरोबर आहे. पण जर मित्रांनो मुव्हिंग एव्हरेज खाली नसेल, म्हणजे मुव्हिंग एव्हरेजने रेड लाईनला खाली क्रॉसओव्हर केलेला नसेल आणि MACD जर खाली असेल, म्हणजे MACDने जर क्रॉस ओव्हर खाली दिलेला असेल तर समजायचं मुव्हिंग एव्हरेज खाली येऊ शकतो, म्हणजे प्राइस स्टॉकची खाली येऊ शकते. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण RSI काल बघितलाच आहे, आपण जरा प्रॅक्टिकली चार्ट्समध्ये जाऊन ह्याचा अभ्यास चांगल्या प्रकारे करूया. तर मित्रांनो आता बघा मी शेरखानच्या चार्ट्सवर आहे. इथे मी टाटा मोटर्स या शेअरचे चार्ट्स लावले आहेत आणि या ठिकाणी तीन इंडिकेटर लावलेले आहेत. एक मुव्हिंग एव्हरेज आहे, एक RSI आहे आणि एक MACD लावलेला आहे. ह्या MACD मी ब्लू कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पण आता आपण त्याची स्ट्रॅटेजी बघूया, म्हणजे एक्झॅक्टली MACD कशा प्रकारे सिग्नल देतो. आता म्हणजे लेफ्ट साईडला मी डेलीचा चार्ट लावलेला आहे आणि राईट साईडला मित्रांनो मी विकलीचा चार्ट लावलेला आहे.
बघा इथे मित्रांनो, पर्यंत आपण विकली चार्टमध्ये आपण बघूया कशा प्रकारे चार्ट्स वर्क करतायत ते, स्ट्रॅटेजी कशी वर्क करते. बघा मित्रांनो, इकडे मुव्हिंग एव्हरेज मधून प्राइस खाली खाली येते, पण मुव्हिंग एव्हरेज पूर्णपणे खाली नाहीये मित्रांनो. प्राइस खाली आलेली आहे, पण RSI ने सिग्नल आपल्याला आधी दिलेला आहे, म्हणून RSI ला अर्ली इंडिकेटर म्हणतात. बघा, पण MACD त्याच वेळी वरती आहे, MACD खाली आलेला नाहीये. MACD ने सिग्नल मित्रांनो नंतर दिलाय, त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात प्राइस आली आहे खाली. म्हणजे मित्रांनो असं तुम्ही समजू शकता की जेव्हा RSI पण खाली असतो आणि MACD पण खाली असतो तेव्हा प्राइस खूप मोठ्या प्रमाणात खाली येते. बघा, म्हणजे दोन्ही इंडिकेटरच्या साहाय्याने आपण जर trading केली तर ती परफेक्ट स्ट्रॅटेजी बनते. आता मित्रांनो आपण जरा डेलीमध्ये बघूया. डेलीच्या चार्ट्सवर बघा. बघा मित्रांनो, इथे मुव्हिंग एव्हरेज पूर्णपणे रेड लाईनला क्रॉस ओव्हर दिलेला नाहीये. आपण गेल्या वेळी मुव्हिंग एव्हरेज आपण बघितला होता, जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही बघा कृपया मुव्हिंग एव्हरेज क्रॉस ओव्हरचे. बघा, मुव्हिंग एव्हरेज हा पूर्णपणे रेड लाईनला क्रॉस नाहीये, पण RSI खाली सस्टेन आहे आणि MACD पण खाली सस्टेन आहे. म्हणजे याचा अर्थ प्राइस खाली आलेली आहे. बघा मित्रांनो किती खाली आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर बघायला गेला तर ह्या स्टॉकची प्राइस मित्रांनो 755 पासून खाली येऊन ती 673 पर्यंत गेलेली आहे. म्हणजे मित्रांनो यावरून असं समजू शकतं की तुम्ही स्मॉल चार्ट्समध्ये पण RSI आणि MACD चा एकत्र वापर करू शकता आणि दोन्ही जर सिग्नल लाईनच्या खाली असतील तर स्टॉक खूप मोठ्या प्रमाणात येणार खाली. पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हायर चार्ट्स पण बघावे लागतील आणि हायर चार्ट्स म्हणजे विकली, मंथली, क्वार्टरली चार्ट्स पण तुम्हाला बघावे लागतील. आता मी टाटा मोटर्सचे मित्रांनो क्वार्टरली चार्ट्स, मंथली चार्ट्स बघतो. हा बघा मंथली चार्ट्स आहे आणि इथे बघा या ठिकाणी जो कर्सर दिसतोय त्या ठिकाणी प्राइस किती महिने जरा वरती आहे बघा. पण त्यानंतर RSI ने बघा प्राइस RSI खाली गेला, पुन्हा वरती आला, पुन्हा खाली आला, म्हणजे प्राइस वरती वरती जाते मित्रांनो, पण RSI खाली खाली दाखवतो. म्हणजेच काय, याचा अर्थ RSI मध्ये निगेटिव्ह डायव्हर्जन्स आहे. म्हणजेच काय, आपण हे निगेटिव्ह डायव्हर्जन्स बद्दल मित्रांनो बघितलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया पुन्हा बघा. प्राइस वरती वरती जाते पण RSI खाली खाली येतोय आणि नंतर प्राइस खाली आली आणि त्याचबरोबर मित्रांनो जो MACD आहे तो अजून खाली आलेला नाही, MACD नंतर आलाय आणि त्यावेळी प्राइस खूप खाली आले बघा. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी कर्सर दिसतो त्या ठिकाणी बघा RSI खाली आलेला आहे पण MACD नंतर खाली आलेला आहे. आणि जेव्हा MACD पण खाली असतो आणि RSI पण खाली असतो तेव्हा प्राइस खूप खाली येणार आहे. म्हणजे अजून मित्रांनो ही टाटा मोटरची प्राइस खाली येऊ शकते. आता आपण जरा टाटा मोटरचा क्वार्टरलीचा चार्ट्स लावूया मित्रांनो, मंथली नंतर क्वार्टरलीचा चार्ट्स लावूया बघा. आणि या ठिकाणी RSI ने क्रॉसवर दिलेला आहे आणि प्राइस खाली मित्रांनो आलेली आहे. बघा किती खाली प्राइस आलेली आहे.
पण मित्रांनो, MACD अजून खाली आलेला नाहीये, म्हणजे स्टॉकमध्ये कुठेतरी सपोर्ट आहे. जेव्हा ही जी प्राइस असते, हे जी बार प्राइस आहे, ही जी E7ला क्रॉस करून खाली येते तेव्हा पहिला जिचा सपोर्ट असतो E29 मित्रांनो. म्हणजे ही जेव्हा प्राइस ही ग्रीन लाईनला क्रॉस करून खाली आली ना, तेव्हा ती प्राइस कुठेतरी पहिल्यांदा येईल, तर ती येईल E29ला आणि त्याच्यानंतर ती पुन्हा मूव्ह डाऊन पुन्हा वरती येईल. म्हणजे थोडक्यात RSI ने मंथली चार्ट्समध्ये अजून क्रॉसओव्हर खाली दिलेला नाहीये, पण तो नंतर आपल्याला बघता येईल की तो खाली येणार आहे की नाही. पण सध्या तरी मंथलीमध्ये MACD खाली नाहीये. तर विकलीमध्ये खाली आहे मित्रांनो. विकलीमध्ये RSI इथून खाली आहे आणि नंतर आता RSI थोडासा वरती गेलेला आहे मित्रांनो, पण MACD खाली आहे, RSI खाली आहे, MACD वरती आहे. मग कुठेतरी स्टॉकला कुठेतरी सपोर्ट मिळतो आणि प्राइस अजून मित्रांनो थोडीशी वरती जाईल आणि पुन्हा खाली येईल, असं पण होऊ शकतो. म्हणजे MACD तुम्ही असा अर्थ घेऊ शकता की जर MACD वरती असेल तर स्टॉकमध्ये कुठेतरी सपोर्ट्स आहे. पण मित्रांनो, इथे काय झालंय की इथे मित्रांनो मंथली या चार्ट्समध्ये MACD खाली आहे आणि विकली या चार्ट्समध्ये मित्रांनो या ठिकाणी लावलंय बघा, विकली या चार्ट्समध्ये MACD वरती आहे. पण मित्रांनो, हायर चार्टनुसार वर्किंग करता चार्ट्स, म्हणजेच काय, थोडक्यात काय होऊ शकतं, तर हायर चार्ट्समध्ये बेरिश असल्यामुळे हा RSI वरती येऊन पुन्हा खालून जाऊ शकतो. म्हणजे थोडासा सपोर्ट वरती घेईल शेअर्स आणि पुन्हा प्राइस खाली येईल. मग हायर चार्ट्स हे महत्वाचे आहेत. आता आपण दुसरा चार्ट बघूया मित्रांनो. समजा आपण झीलचा चार्ट घेऊया. झील या शेअरचा चार्ट बघूया आपण मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे बघा, इथे मी झीलचा डेलीचा चार्ट लावला आहे. डेलीचा चार्ट खूप महत्वाचा असतो आणि इथे मित्रांनो विकलीचा चार्ट लावलेला आहे. तर विकलीच्या चार्ट्समध्ये मित्रांनो बघा की आता सध्या करंट सिच्युएशनमध्ये जो मुव्हिंग एव्हरेज आहे त्यांनी रेड लाईनला खाली क्रॉस ओव्हर दिलेला आहे आणि प्राइस खूप खाली आलेली आहे. आणि त्याचवेळी RSI ने बघा आधीच सिग्नल दिला आहे, पण MACD ने आता सिग्नल दिलेला आहे, म्हणजे प्राइस मित्रांनो खूप खाली येऊ शकते. तर मित्रांनो बघा, इकडे खाली प्राइस आली आणि इथे पुन्हा जो आहे हा रेड बार तयार झाला आहे, म्हणजे कुठे बेरिश झोन तयार झालेला आहे आणि पुन्हा प्राइस ग्रीन होते, म्हणजे बार ग्रीन होते, म्हणजे कुठेतरी बाईंग या ठिकाणी होते आहे विकलीमध्ये. पण मित्रांनो, ही बाईंग थोड्या वेळासाठीच होईल आणि नंतर स्टॉक पुन्हा खाली येईल. याला शॉर्ट टर्म बाईंग म्हणतात. हे शॉर्ट टर्म बाईंग आणि शॉर्ट टर्म सेलिंग काय असतं हे यासाठी मी वेगळा स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे. हे शॉर्ट टर्म बाईंग काय असते हे तुम्हाला नंतर कळेलच. पण मित्रांनो, आता डेलीमध्ये बघा, जो विकलीमध्ये जर जो स्टॉक आहे, जो एडल झील आहे, तो बेरिश आहे, तो विकली डेलीमध्ये पण बघा प्राइस त्याची खाली गेला, कारण हायर चार्ट्सला मित्रांनो त्याने क्रॉस ओव्हर खाली दिलेला आहे मुव्हिंग एव्हरेजने, RSI पण खाली आहे आणि MACD पण खाली आहे. तर तुम्हाला जर डेलीमध्ये तो थोडासा वरती दिसला पण तो नंतर खाली येणार आहे. बघा डेलीमध्ये थोडीशी प्राइस वरती गेली आहे आणि नंतर पुन्हा ते खाली गेली. बघा इथे पुन्हा वरती गेले, पुन्हा खाली आले, म्हणजे अशा प्रकारचा सिनारिओ दिसणार. मग त्यावेळी तुम्हाला मित्रांनो कळायला हवं की त्या ठिकाणी शॉर्ट टर्म बाईंग आहे, पण ती केव्हा करायची, काय करायची असते, शॉर्ट टर्म बाईंग काय म्हणजे काय, हे मी नंतर तुम्हाला मित्रांनो एकदम पूर्णपणे याची माहिती तुम्हाला देणारच आहे. पण मित्रांनो इकडे बघा की हायर चार्ट्समध्ये एक लक्षात ठेवा की हायर चार्ट्समध्ये जर बेरिश झोन असेल तर लोअर चार्ट्समध्ये तुम्हाला थोडीशी प्राइस वरती जाणार आणि पुन्हा प्राइस खाली येणार. तर आपण आता झीलचा जरा मंथलीचा चार्ट बघूया, तो काय सिनारिओ दाखवतो. बघा झीलचा मंथलीचा जो सिनारिओ आहे, मंथली चार्ट्स आहे, तो पण बघा RSI खाली आहे आणि MACD पण खाली आहे. म्हणजे मित्रांनो प्राइस खाली आलेली आहे. बघा किती चांगल्या प्रकारे खाली, म्हणजे खालीच आहे ती प्राइस. बघा किती महिने, जवळजवळ 10-12 महिने वर्षभर खाली प्राइस आहे आणि प्राइस खालीच आहे. स्मॉल चार्ट्समध्ये थोड्या कालावधीसाठी प्राइस वरती आली, बघा इथून वरती आली, पुन्हा प्राइस खाली गेले. आता आपण डेलीमध्ये जरा मागे जाऊया, बघा पुन्हा प्राइस खाली आले, पुन्हा प्राइस वरती गेले. तर अशा प्रकारे हा सिनारिओ असतो. तर म्हणून तुम्हाला मित्रांनो की हायर चार्ट्स आणि लोअर चार्ट्स यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे. तर मित्रांनो हा तुम्हाला चॅप्टर असा समजला असेल. आपण यापुढे लाईव्ह चार्ट्स हे बघणारच आहोत आणि त्याच्यासाठी खूप चांगला वेळ, जास्त वेळ घेऊन आपण लाईव्ह चार्ट्स बघणार आहोत. तर मित्रांनो आज MACD बद्दल तुम्ही जे सांगितलं, मी जे सांगितलं आहे, तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास करा आणि MACD चांगल्या प्रकारे अभ्यासा. तर आता मी इथेच थांबवतो आणि नमस्कार मित्रांनो.